मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावर खंडाळा बोरघाट दरम्यान पुण्यावरून मुंबईच्या दिशेने केबल वाहून नेणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. या आगीत ट्रक जळून खाक झालाय. घटनास्थळी महामार्ग वाहतूक police, Borghat I R B patrolling, Delta force, Maharashtra सुरक्षा बल इत्यादी यंत्रणांनी देवदूत टीमच्या मदतीने ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नव्हती. तेव्हा खोपोली नगरपालिका फायर ब्रिगेड यंत्रणेला पाचारण करण्यात आले आणि जवळपास एक तासाच्या अथक प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. केबलला लागलेल्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात धूर निर्माण झाल्याने अंधारात काहीच दिसत नव्हते. बोगद्यातील इतर वाहनातले सर्व प्रवासी श्वसनाचा त्रास जाणवल्याने बोगद्याच्या बाहेर आले होते. मुंबईकडे जाणारी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.